नमस्कार शेतकरी बांधवांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आम्ही वैजापूर येथे अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आहे तर आपण त्यांनाच विचारू पवन ॲग्रोचे त्यांनी कोणते कोणते प्रोडक्ट वापरले. नमस्कार साहेब, सुरुवातीपासून हा प्लॉट किती आहे टोटल?
नमस्कार. हा सव्वा एकराचा प्लॉट आहे.
सव्वा एकराचा प्लॉट आहे.
हम्म.
सुरुवातीपासून तुम्ही Pawan Agro या कंपनीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
बॅक्टेरिया भरपूर वापरले ते पवन ॲग्रोच्या.
सुरुवातीपासून बॅक्टेरिया वापरल्या आणि याला जम्बो आणि स्टमचे किती डोस झाले?
हा, जम्बोचे तीन डोस झाले आणि स्टम्पचे पाच फवारण्या झाल्या.
अच्छा, किती जूनची लागवड आहे याची?
ही सहा जूनची लागवड.
सहा जूनची लागवड आहे. याच्या अगोदर तुम्ही अद्रक हे पीक घेतलेलं आहे का?
नाही नाही, पहिल्यांदाची.
पहिल्या पहिल्या वेळेसच यांनी अद्रकीचं पीक घेतलेलं आहे शेतामध्ये आणि ते शेतकरी पण नवीनच आहे.
हो. हम्म. नवीनच.
आणि तुमच्या आजूबाजूला पण अद्रक असेल ना, मग त्या शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये तुमचा अद्रकीचा प्लॉट कसा वाटतो तुम्हाला?
हा, भरपूर. एकदम चांगला वाटतो.
नवीन असून सुद्धा हे शेतकरी नवीन असून सुद्धा त्यांनी जे Pawan Agro भरोसा ठेवला आणि आज शेतकरी बांधव प्लॉट बघू शकता कसा डेव्हलप झालेला आहे.
नवीन असून म्हणजे हम्म.
आणि इतर जे शेतकऱ्यांनी जे दुसरे प्रोडक्ट वापरलेले समजा रासायनिक वापरलेले तर त्याच्यात ते
नाही, तुम्ही बोलले होते की समजा इथं अं, कंदकूचचे खूप प्रॉब्लेम झाले, बरोबर आहे?
हम्म.
मग तुमच्या ह्याच्यात का नाही झाला हा प्रॉब्लेम?
<laughs> ते आता आम्हाला पवन ॲग्रोचीच काहीतरी म्हणावं लागेल, त्याच्यामुळेच वाचला तो.
नाही, याच्यामध्ये बरोबर, याच्यामध्ये काय राहतं माहिती का, की तुम्ही बॅक्टेरियाचा भरपूर वापर केला,
हम्म. हा,
हम्म
जे की आपण सांगत असतो समजा बॅक्टेरियाचा जर भरपूर वापर केला तर कंदकूच सारखे प्रॉब्लेम आपल्याला येत नाही अजिबात.
बॅक्टेरियाच येत नाही, बरोबर.
त्याच्यानंतर हा निमॅटोड सुद्धा मला वाटत नाही याच्यामध्ये कुठं निमॅटोड, कारण एवढी उंची
हम्म.
हम्म
बेड पूर्ण फिट्ट आले, त्या
फिट्ट झालं
हम्म
हिशोबाने याच्यात निमॅटोडची सुद्धा कुठंच अडचण नाही. आणि तुम्हाला म्हणजे पहिल्यांदाच लागवड करताय तुम्ही की याच्या अगोदर लागवड केली अद्रक?
नाही, पहिल्यांदाच. म्हणजे ज्यांनी कंटिन्यू लागवड केली त्यांच्या आदरकी लागल्या, पण आपलं पहिल्यांदाच आहे, त्याच्यामुळे आम्हाला वाटत होतं आमची लागत, पण मग काय अडचण नाही आली.
हा हा हा. बरं, जे लोक कंटिन्यू लागवड करत होते त्याच्यात काय राहतं, दोन गोष्टी क- कंदकुजी याच्या.
हम्म.
एक तर ठीक आहे तुम्ही बॅक्टेरियाचा भरपूर वापर केला, दुसरी गोष्ट ही आहे की वारंवार जर एखाद्या जमिनीमध्ये जर समजा लागवड झाली तरी सुद्धा कंदकूजचे प्रॉब्लेम येते.
हा.
त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहे, एक तर त्या प्लॉटमध्ये अगोदर कधीतरी कंदकूज आलेली असते किंवा अं, बेण्याचा काही प्रॉब्लेम असतो किंवा वारंवार लागवड झालेली असते, त्याच्यामुळे सुद्धा कंदकूज येते.
हम्म. हो.
तुम्हाला दोन याच्यामध्ये बेनिफिट आहे, एक तुमचं रान कोरं होतं आणि दुसरं तुम्ही बॅक्टेरियाचा भरपूर वापर केला म्हणून तुमचं जे समजा तर या प्लॉटला कंदकूज नाहीये किंवा ते चान्सेस कमी.
हम्म.
इतर ठिकाणी कदाचित बॅक्टेरियाचा जर वापर नाही केला, रान जरी कोरं असलं, बेणं जर समजा तिकडून कंदकूजचं थोडंफार त्याच्यात इन्फेक्शन झालेलं जर आलं तर मात्र कंदकूजचा प्रॉब्लेम येतो.
हम्म.
पण तुमच्या सगळ्या गोष्टी अं, जुळून आले, जसं की रान कोरं, बॅक्टेरियाचा भरपूर वापर आणि बेणं सुद्धा तुम्हाला बहुतेक चांगलं मिळालं. बेणं कुठून घेतलं होतं तुम्ही?
चांगलं होतं, गावातूनच घेतलं होतं.
गावातूनच घेतलं होतं ना.
हम्म.
तुम्हाला आता याचा किंवा तुमचे जे मित्र येत असतील जे वारंवार नेहमी लागवड करतात त्यांच्या सांगण्यानुसार किंवा तुमच्या अंदाजानुसार किती उत्पादन येईल असं तुम्हाला वाटतं?
हम्म.
तर आम्हाला तरी अंदाज नाही बरं का. मग बाकीचे जे सांगताय का?
हे एक एकर क्षेत्र आहे ना? हा, त्यानुसार तुम्हाला काय वाटतं?
हा, एक एक कर दीडशे प्लस जायला पाहिजे.
शंभर टक्के जाणार.
हम्म.
एकशे ऐंशीच्या आसपास तर आरामशीर यायला पाहिजे असं प्लॉट आहे.
नक्की येणार, नक्की येणार.
जबरदस्त प्लॉट आहे.
प्लॉट भारी आहे, नक्की येणार.
आणि कंदकूच पण आता याच्यात कंदकूच तर कुठं काही वाटतच नाही आपल्याला, इतकं जबरदस्त प्लॉट आहे समजा.
नाही,
अं, बोरसे साहेब, तुम्हाला काही विचार?
किती फुटाचा बेड आहे हा?
साडेचार.
साडेचार फुटाचा बेड आहे. आपण शेतकरी बांधव बघू शकता,
पूर्ण फिट झालं ना ते?
स्टंप वगैरे पूर्ण फिट झालेला आहे बेड. चला, आपण हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे.
हो मग.
इतर शेतकऱ्याला काय संदेश देणार तुम्ही समजा?
हा, इतर शेतकऱ्याला म्हणजे असं आहे, आता मी पहिल्यांदा आणत होतो गावात, म्हणजे आता माझा प्लॉट बघून म्हणजे आणखीन ऍड झाले ते.
अच्छा, हा हा अजून शेतकरी तुमच्याबरोबर वापरायला लागले समजा.
हो, वापरायला लागले.
चालेल साहेब, आपण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.